नमस्कार मित्रांनो, नेपोटिझम हा शब्द जरी ऐकला तरी आपल्यासमोर बॉलिवूडचं चित्र येतं, परंतु नेपोटिझम म्हणजे नेमकं काय? तर नेपोटिझम म्हणजे घराणेशाही. आणि ही घराणेशाही नुसती बॉलिवूडमध्येच नाही तर देशाच्या राजकारणात सुद्धा आपल्याला बघायला मिळते. अगदी गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत आपल्याला नेपोटिझम बघायला मिळतं. तर असेच काही राजघराणे की जे आपल्या महाराष्ट्राच्या राजकारणात पिढ्यानपिढ्या सक्रिय आहेत, त्यांची माहिती आज जाणून घेऊयात आपल्या Off The Grid इंडियावर.
महाराष्ट्र राज्याचे तेव्हा जेव्हा पहिल्यांदा मुख्यमंत्री बनले, तेही ते आमच्याच पाठिंब्यावर.
त्यांनी धमकी दिली आहे की आम्ही मिरवणूक जाऊन देणार नाही, काढून देणार नाही.
जो कोणी भारतप्रेमी असेल तो खऱ्या अर्थाचा हिंदुत्ववादी आहे. अशा प्रकारची
है। ये शान ये तीस सालों के कामों ने बनाया है, ये हम कभी भूल नहीं सकते।
तर यामध्ये सगळ्यात पहिला आहे क्षीरसागर कुटुंब. मराठवाड्यातील काही महत्त्वाच्या राजकीय कुटुंबापैकी एक कुटुंब म्हणजे क्षीरसागर कुटुंब. केशर काकू क्षीरसागर यांच्यामुळं हे कुटुंब राजकारणात आलं. राजुरी गावच्या एकोणीसशे सदुसष्टमध्ये सरपंच, त्यानंतर पंचायत समितीचे अध्यक्ष एकोणीसशे बहात्तरमध्ये आणि चौसाळा येथील भारतीय राष्ट्रीय काँग्रेस या पक्षाकडून महाराष्ट्र विधानसभेत प्रवेश, त्यानंतर विविध सार्वजनिक उपक्रम, त्यानंतर समितीवर काम आणि बीडच्या तीन टर्म खासदार अशा विविध पदांवर काम करणाऱ्या केशर काकूंनी राजकीय क्षेत्रात स्वतःचा खूप मोठा वाटा निर्माण केला. ज्या काळात महिलांना घराबाहेर पडण्याची परवानगी मिळत नव्हती त्यावेळी केशर काकूंचे पती सोनाजीराव यांनी केशर काकूंना राजकारणात पुढे आणलं आणि केशर काकू त्यानंतर त्यांची पुढची पिढी राजकारणात आली. त्यामध्ये जयदत्त क्षीरसागर, रवींद्र क्षीरसागर, डॉक्टर भारत क्षीरसागर ही त्यांची तीनही मुलं राजकारणात आली. त्यामधील सध्या क्षीरसागर कुटुंबातील संदीप क्षीरसागर, डॉक्टर योगेश क्षीरसागर, हेमंत क्षीरसागर ही तिसरी पिढी राजकारणात सक्रिय आहे. आणि विशेष म्हणजे एकाच कुटुंबातील असणाऱ्या या प्रत्येकाच्या खांद्यावर वेगवेगळ्या पक्षाचा झेंडा आहे. त्यांच्यामध्ये टोकाचे राजकीय मतभेद आहे, पण असं असलं तरी हे कुटुंब एकाच घरात राहतं. बीड शहरातील नगर रोडवर क्षीरसागर कुटुंबाचा बंगला आहे. याच बंगल्यात चार भावांची एकूण दहा कुटुंब राहतात. त्यानंतर दुसरं आहे चव्हाण कुटुंब. या कुटुंबातील दोन व्यक्तींनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीपद भूषवले. यावरूनच यांचा राजकारणात किती व केवढा प्रभाव असेल याचा अंदाज येतो. शंकरराव चव्हाण हे महाराष्ट्राच्या राजकारणातलं एक मोठं नाव. दोनदा मुख्यमंत्री ते एकदा देशाचे गृहमंत्री असा मोठा टप्पा शंकरराव चव्हाण यांनी राजकारणात पार केला. शंकरराव चव्हाण यांचा राजकारणातील एवढा मोठा वाटा व वारसा पुढे नेला तो त्यांचे पुत्र अशोक चव्हाण यांनी. वडिलाकडून मिळालेला राजकारणातील अनुभव गाठीशी बांधून अशोक चव्हाण यांनी राजकारणामध्ये प्रवेश केला. अशोक चव्हाण यांच्या रूपाने पुन्हा एकदा महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद चव्हाण घराकडे आलं. त्यानंतर सध्या चव्हाणांची तिसरी पिढी म्हणजेच अशोक चव्हाण यांची मुलगी श्रीजया चव्हाण या सध्या महाराष्ट्र विधानसभेमध्ये कार्यरत असून राजकारणामध्ये सक्रिय आहेत. त्यानंतर आता वाट धरूयात पश्चिमेकडे, जिथे सहकाराचा किल्ला उभा राहिला मोहिते पाटलांच्या नावावर. जुन्या सहकार राजकारणातून उदयास आलेला राजकीय घराणं म्हणजे मोहिते कुटुंब. सध्या या घराण्यातील तिसरी पिढी राजकारणात सक्रिय असलेलं पाहायला मिळतं. संस्थात्मक नियंत्रण, स्थानिक राजकारण आणि सहकार क्षेत्रातील प्रभाव यामुळे पश्चिम महाराष्ट्रातील राजकारणात मोहिते पाटील कुटुंब व त्यांचं स्थान अबाधित ठेवून आहे. महाराष्ट्राच्या सहकार चळवळीतील नेतृत्वामुळे स्वतंत्र सैनिक आणि अग्रणी सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील यांच्यामुळे मोहिते पाटील कुटुंब राजकीय वर्तुळात सामील झालं. साखर कारखाने आणि शैक्षणिक संस्था स्थापन करणाऱ्या शंकरराव मोहिते पाटील यांच्यानंतर विजयसिंग शंकरराव मोहिते पाटील आणि प्रतापसिंग मोहिते पाटील यांनी देखील राजकारणामध्ये प्रवेश केला आणि मोहिते पाटलांची दुसरी पिढी राजकारणात सक्रिय झाली. विजयसिंग शंकरराव मोहिते पाटील यांची एकूणच राजकीय कारकीर्द खूप मोठी राहिली. सरपंच, जिल्हा परिषद अध्यक्ष, आमदार, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री व खासदार अशी अनेक पदं त्यांनी भूषवली आहे. तर सध्या या कुटुंबाची तिसरी पिढी राजकारणात सक्रिय आहे. रणजित सिंग, धैर्यशील आणि धवलशील यांच्या रूपाने राजकारणात मोहिते पाटलांची तिसरी पिढी दिसते. माळशिरस तालुका मोहिते पाटलांचा बालेकिल्ला. एखादा अपवाद वगळता विधानसभा, पंचायत समिती, जिल्हा परिषद व अकलूज ग्रामपंचायत व माळशिरस नगरपंचायत तसेच बहुतांश गावांमधील ग्रामपंचायती, सहकारी संस्था व विविध कार्यकारी सोसायट्या यावर मोहिते पाटील व त्यांना मानणाऱ्या गटाचं वर्चस्व राहिले. आता वाट धरूया आशिया खंडातील सगळ्यात मोठ्या जिल्ह्याकडे, नगर जिल्हा, जिथे विखे पाटील घराणं शिक्षण, सहकार आणि राजकारणाचा तिहेरी सूत्र चालवतं. नगरमध्ये आशियातील पहिला सहकारी कारखाना स्थापन झाला व त्यासाठीच महाराष्ट्रातील विखे पाटील कुटुंबाचं खूप मोठं योगदान होतं. दिवंगत विठ्ठलराव विखे पाटील यांनी तत्कालीन नेते धनंजयराव गाडगीळ यांच्या मार्गदर्शनाखाली साखर कारखान्याची स्थापना केली. पुढे विठ्ठलराव विखे यांचे पुत्र बाळासाहेब विखे पाटील यांनी सुद्धा राजकारणामध्ये प्रवेश केला व ते त्यावेळेसचे काँग्रेसचे मोठे नेते होते. बाळासाहेब विखे पाटील यांच्या तीन मुलांपैकी राधाकृष्ण विखे पाटील यांनी राजकारण सुरू ठेवलं, तर अशोक विखे यांनी शैक्षणिक संस्थांवर लक्ष केंद्रित केलं. बदल, मंत्रिपद, विरोधी पक्षनेता या सगळ्यामुळे राधाकृष्ण विखे पाटील यांची राजकीय कारकीर्द चांगलीच गाजली. त्यांच्यानंतर विखे पाटील कुटुंबाकडून सुजय विखे पाटील हे राजकारणात उतरले व त्यांच्या रूपाने विखे पाटलांची चौथी पिढी ही राजकारणात सक्रिय झाली. सद्यस्थितीचा विचार केला तर राधाकृष्ण विखे पाटील सध्या महायुती सरकारमध्ये मंत्री आहेत, तर सुजय पाटील माजी खासदार असून ते सुद्धा राजकारणात सक्रिय असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. नगर जिल्ह्यातून आपण जाऊया सांगलीच्या दिशेने.
तिथे वसंत पाटलांनी ग्रामीण सत्तेचा पाया रचला. वसंतदादांनी ग्रामीण उन्नती, सिंचन, शिक्षण आणि शेतकऱ्यांच्या हक्कांवर लक्ष केंद्रित केलं. पश्चिम महाराष्ट्राच्या सहकारी राजकारणाचा उदयाचा पाया त्यांनी रचला व त्यांच्या या व्यापक कामामुळे ते तळागाळातल्या कार्यकर्त्यांपर्यंत व लोकांपर्यंत पोहोचले आणि अनेक जण वसंतदादांचा आदर्श ठेवून राजकारणात उतरले. त्यात त्यांच्या घरच्यांचाही समावेश होताच. वसंतदादा यांच्या दुसऱ्या पत्नी शालिनीताई यांची राजकीय कारकीर्द सुद्धा दमदार होती. डॉक्टर शालिनी वसंतदादा पाटील या उमदा राजकारणी व महाराष्ट्राच्या माजी महसूल मंत्री आहेत. एकोणीसशे ऐंशी या दशकामध्ये त्यांनी सांगली लोकसभेत मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केले. त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार नऊ पर्यंत महाराष्ट्र विधानसभेत कोरेगाव मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केले. वसंतदादा पाटील यांच्या पत्नी असण्यासोबतच त्यांनी राजकारणात स्वतःची अशी एक वेगळी ओळख निर्माण केली. वसंतदादांचे पुत्र प्रकाश बाबू वसंतदादा पाटील हे सुद्धा राजकारणात सक्रिय होते. त्यांनी भारताच्या आठव्या, नवव्या, दहाव्या, तेराव्या आणि चौदाव्या लोकसभेत सांगलीचे प्रतिनिधित्व केलं. त्यांच्यामार्फत पाटील कुटुंबातील अजून एक व्यक्ती व दुसरी पिढी राजकारणात उतरली. तर सध्या प्रतीक पाटील व लोकसभा खासदार विशाल पाटील यांच्या रूपाने पाटील कुटुंबातील तिसरी पिढी ही राजकारणामध्ये सक्रिय आहे. आता आपण पोहोचतोय महाराष्ट्राच्या हृदयात, म्हणजेच मुंबई, जिथे राजकारणाच्या स्टेजवर वाघ उतरत होता आणि शिवसेना जन्म घेत होती. ती शिवसेना म्हणजेच ठाकरे कुटुंब. सध्या ठाकरे घराण्याची तिसरी पिढी राजकारणात सक्रिय असल्याचं दिसतं. याची सुरुवात प्रबोधनकार ठाकरे यांच्यापासून झाली, जे एक लेखक व संयुक्त महाराष्ट्र मुवमेंटमधील एक प्रमुख नेते होते. बाळासाहेब ठाकरे हे प्रबोधनकार ठाकरे यांचे चिरंजीव आणि ते स्वतः व्यंगचित्रकार म्हणून काम करत होते. त्यानंतर त्यांनी स्वतःच एक मार्मिक चालू केलं आणि यशस्वीरित्या चालवलं. त्याच काळात शिवसेना जन्मास आली. मराठी माणूस आणि भूमिपुत्रांचे हक्क या मूळ प्रश्नांवर लढण्यासाठी शिवसेनेची सुरुवात झाली. पुढं बाळासाहेबांचा मराठी बाणा, त्यांचं भाषण कौशल्य या सगळ्याला प्रभावित होऊन अनेक नेते शिवसेनेत जोडले गेले आणि दहा वर्षात शिवसेना मोठी झाली, विशेषतः मुंबईमध्ये. बाळासाहेबांनी शिवसेना या पक्षाची स्थापना केली. निवडणुकांमध्ये उमेदवार उतरवले, पण स्वतः कधीही निवडणूक लढवली नाही. शिवसेना वाढत असताना राज ठाकरे हे बाळासाहेबांच्या तालमीत तयार झाले. काही काळाने उद्धव ठाकरे सुद्धा राजकारणात सक्रिय झाले. त्यानंतर राज ठाकरे शिवसेनेतून काही कारणास्तव बाहेर पडले, परंतु बाळासाहेबांचा प्रभाव असल्यामुळे त्यांचं राजकारण कायम राहिलं. दोन हजार बारामध्ये बाळासाहेबांच्या निधनानंतर ठाकरे म्हणजेच उद्धव ठाकरे यांनी पक्षाची धुरा सांभाळली. तर दोन हजार एकोणीसमध्ये आदित्य ठाकरे यांच्या रूपाने राजकारणामध्ये ठाकरे घराण्याची तिसरी पिढी सहभागी झाली. आदित्य ठाकरे यांनी दोन हजार एकोणावीसची विधानसभा ही जिंकली. त्यानंतर निवडणूक लढवणारे ठाकरे घराण्यातील पहिले व्यक्ती म्हणजेच आदित्य ठाकरे हे ठरले. त्यानंतर पुढे दोन हजार चोवीसमध्ये अमित ठाकरेच्या रूपाने अजून एक ठाकरे राजकारणामध्ये सक्रिय दिसले. त्यानंतर आज राजकारणाच्या दृष्टीने पाहता तर ठाकरे कुटुंब हे राजकारणातील एक ब्रँड झाला आहे. असा ब्रँड की ज्याचं फक्त नावच पुरेसं आहे राजकारणासाठी.
मुंबईतून आता वळूयात बारामतीकडे, जिथे पवार कुटुंब सत्तेचं सम्राट ठरलं आहे. पवार घराण्यातील तिसरी पिढी सध्या राजकारणात आहे. तर सध्याच्या घडीला पवार कुटुंबातील सहा सदस्य राजकारणात ॲक्टिव्ह असून त्यातील पाच जणांकडे राज्य व केंद्रातील वेगवेगळी पदं आहेत. शरद पवार यांच्यापासून या घराण्याची व राजकारणाची सुरुवात झाली. काँग्रेसमधून राजकीय कारकिर्दी सुरुवात केलेल्या शरद पवार यांनी नंतर एकोणीसशे नव्याण्णवमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली. पवार कुटुंब राजकारणात अजूनच मुरलं गेलं. तेल लावलेला पहिलवान साहेब, कसलेला राजकारणी अशा अनेक नावांनी शरद पवार यांना ओळखलं जातं. ते त्यांच्या राजकारणातील अनुभवामुळे व महाराष्ट्राचे तीन वेळा मुख्यमंत्री, पाच वेळा लोकसभा खासदार, माजी केंद्रीय संरक्षण मंत्री, कृषी मंत्री, राज्यसभा खासदार व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संस्थापक अशी अनेक पदं सांभाळणारे शरद पवार राजकारण कोवळून प्यायले आहे आणि त्यांच्याच तालमीत तयार झाली पवार घराण्याची दुसरी पिढी, म्हणजेच त्यांची मुलगी सुप्रिया सुळे आणि पुतण्या अजित पवार. त्यामध्ये आज सुप्रिया सुळे गेल्या चार टर्म खासदार आहेत, तर अजित पवार यांनी आत्तापर्यंत सहा वेळा महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आहे. दोघेही राजकारणात अतिशय यशस्वी आहे. तर काही वर्षांपूर्वी पवारांची तिसरी पिढी राजकारणात उतरली. दोन हजार एकोणावीसच्या लोकसभेत पार्थ पवार यांना मावळ लोकसभेचे तिकीट देण्यात आलं होतं. त्यांच्या रूपाने पवारांच्या कुटुंबातील तिसरी पिढी राजकारणात उतरली, पण त्यांना त्यामध्ये यश मिळालं नाही. त्यानंतर झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत रोहित पवार यांनी विधानसभेची जागा लढवली आणि ती जिंकली देखील. त्याचबरोबर पवार कुटुंबातील तिसरी पिढी राजकारणामध्ये सक्रिय झाली. तर गेल्या दोन हजार चोवीसच्या लोकसभा व विधानसभा निवडणुकीत पवार कुटुंबातील आणखी दोन सदस्य राजकारणात सक्रिय होताना दिसले. ते म्हणजे अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार व शरद पवार यांचे नातू युगेंद्र पवार. या दोघांनाही निवडणुकीत यश मिळालं नाही, परंतु अजूनही राजकारणात काही प्रमाणात सक्रिय असल्याचं आपण त्यांना पाहतो. अशा पद्धतीने पवार कुटुंब राजकारणात आपला होल्ड कायम ठेवून त्याचा बालेकिल्ला आहे बारामती. त्यानंतर राष्ट्रवादी फुटली तरी पवारांची ताकद काही कमी झाली नाही. अजूनही पवार is power हे समीकरण बारामतीमध्ये कायम आहे. ही झाली बारामतीची गाथा. आता पुन्हा एकदा वळूया मराठवाड्याकडे. एक मुलगा जो कॉलेजमधून राजकारणात उतरतो व लोकनेता होतो आणि त्याच लोकनेत्याचं नाव म्हणजे गोपीनाथ मुंडे. कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना स्वतःच्या नेतृत्व कौशल्यामुळे गोपीनाथ मुंडे यांनी राजकारणामध्ये यश मिळवलं व कॉलेजच्या दशेत असल्यापासून सुरू झालेला त्यांचा प्रवास केंद्रीय मंत्री होण्यापर्यंत पोहोचला. गोपीनाथ मुंडेंनी आपल्या कामांनी लोकांच्या मनात स्वतःची जागा निर्माण केली आणि लोकांनी त्यांना लोकनेता ही पदवी बहाल केली.
गोपीनाथ मुंडे व त्यांच्यासोबतच त्यांचे भाऊ पंडित अण्णा मुंडे हे सुद्धा राजकारणामध्ये ॲक्टिव्ह होते व राजकारणामध्ये नेहमी सक्रिय होते. त्यांचा राजकीय प्रभाव गोपीनाथ मुंडे इतका प्रभावी नव्हता, परंतु ते स्थानिक राजकारणामध्ये जास्त सक्रिय होते. मुंडे आडनाव आता राजकारणात ओळखीचं झालं ते गोपीनाथ मुंडेमुळेच. पुढे वडील व काकांकडे बघत धनंजय मुंडे यांनी सुद्धा राजकारणात यायचा निर्णय घेतला. गोपीनाथ मुंडे राज्याचा कारभार पाहत असताना त्यांचा अपरोक्ष धनंजय मुंडे काम पाहायचे. कालांतराने पंकजा मुंडे या सुद्धा राजकारणामध्ये हळूहळू सक्रिय झाल्या. त्यानंतर धनंजय मुंडे हे गोपीनाथ मुंडेंपासून दुरावले व राष्ट्रवादीमध्ये त्यांनी प्रवेश केला. दोन हजार चौदामध्ये गोपीनाथजी मुंडे यांचं निधन झालं. त्यानंतर मुंडे कुटुंबातील धनंजय मुंडे, पंकजा मुंडे व प्रीतम मुंडे हे राजकारणामध्ये सहभागी होते. आणि सद्य परिस्थितीचा विचार करायचा झाला तर प्रीतम मुंडे कुठंतरी राजकारणापासून दूर असल्याचं दिसतं, परंतु पंकजा मुंडे व धनंजय मुंडे हे राजकारणामध्ये नेहमी सक्रिय असतात. पिढ्यानपिढ्या या कुटुंबातील व्यक्ती राजकारणामध्ये ॲक्टिव्ह आहेत, तर काळासोबत त्यांचं राजकीय महत्त्व अजून वाढतंय. राजकारणात या कुटुंबाचा विस्तार वाढतच आहे. तर या राजकीय कुटुंबाबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं? तुमच्या मते राजकारणातील सर्वात मोठं घराणं कोणतं आहे ते कमेंट करून नक्की सांगा व आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व आपल्या Off The Grid India या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.